ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
प्रामुख्याने जे आंदोलकर्ते होते त्यांची जी प्रमुख मागणी होती, की म्हणून जुनी आणि प्रमुख मागणी होती की मराठवाड्यापुरतं जो काही कुणबी नोंदणी होत्या त्याला तुम्ही समाजाला त्या द्यावा आणि हैदराबाद गॅजेटच्या प्रमाणे. आणि तो एक महत्त्वाचा निर्णय आमच्या महायुतीच्या सरकारच्या उपसमितीने घेतलेला आहे, ज्याचे प्रमुख स्वतः विखे पाटील जे होते. पण ह्या निमित्ताने मी हेही आवर्जून याचा उल्लेख करीन की आपण महाराष्ट्राच्या इतिहासाला मध्ये एक पूर्ण अगर वाटचाल तुम्ही पाहिली की जेव्हा जेव्हा मराठा समाजाला न्याय मिळालेला आहे, जेव्हा जेव्हा मराठा समाजाने गुलाल उधळलेला आहे, त्याचा ते फक्त फडणवीस साहेबांच्याच सरकारच्या कालावधीमध्ये झालेला आहे. पहिलं पण 14 ते 19मध्ये फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं आणि ते टिकून दाखवलं. नंतर 2.5 वर्षाच्या आमच्या महायुतीच्या कालावधीमध्ये तेव्हा पण फडणवीस साहेब त्या सत्तेमध्ये होते, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, तेव्हाही 10% आरक्षण दिलं. आणि आज परत एकदा जे आंदोलकर्त्यांचं, जरांगे पाटलांची ही सर्वात जुनी आणि महत्वाची मागणी होती की बाबा आम्हाला मराठवाड्यापुरतंच तुम्ही आम्हाला कुणबीच्या नोंदणी शोधून द्या आणि त्या पद्धतीने मराठा समाजाला न्याय द्या. म्हणून मराठा समाजाने याचा निश्चित पद्धतीने याची दखल घेतली पाहिजे की आपल्या समाजाला जेव्हा जेव्हा न्याय देण्याची वेळ येते, जेव्हा जेव्हा आमच्या मागे पाठिंबा आणि ताकद उभी करण्याची वेळ येते, तेव्हा तेव्हा फडणवीस साहेब सत्तेमध्ये असतात, सत्तेचं नेतृत्व करत असतात. आणि मला असं वाटतं की भविष्य प्रत्येक मराठा समाजाच्या प्रत्येक नागरिकांनी, युवकांनी आज आदरणीय फडणवीस साहेबांचे आभार मानले पाहिजे.
सर, जरांगेंनी जेव्हा जेव्हा आंदोलन केलं तर प्रत्येक वेळेला देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं होतं. आज त्याच देवाभाऊंनी जरांगेंचं म्हणजे मराठा समाजाला न्याय दिला, कसं बघता?
शेवटी मी हेच तो बोललो ना की शेवटी तुम्ही देवाभाऊंना टार्गेट करता, आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांच्या बद्दल अपशब्द करता, पण तोच माणूस शेवटी तुम्हाला न्याय देतोय. जेव्हा जेव्हा पण त्यांनी मुख्यमंत्री म्हणून राहिले किंवा सरकारमध्ये राहिले तेव्हा तेव्हा मराठा समाजाच्या इतिहासामध्ये जेव्हा कुणीच प्रश्न सोडवले नाही. म्हणजे आरक्षण हा विषय आत्ताचा नाहीये, पण फार जुना प्रश्न आहे. पण पहिल्यांदा टिकणारं आरक्षण राणे समितीच्या अनुसार कोणी दिलं असेल तर ते फडणवीस साहेबांनी दिले होते. आज पण अगर तुम्ही प्रामुख्याने बघितलं ना, ओबीसी समाजाला दुखवलं आणि मराठा समाजाला न्याय दिला आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदू समाजाला जे काय तोडण्याचे जे प्रयत्न होत होते जातीच्या नावाने, ते आमच्या फडणवीस साहेबांनी थांबून दाखवले. म्हणून त्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच.